आता आईनं ड्रेस घातलाय, म्हणजे घालायला लागली.
हा.
आता बघू रिॲक्शन सगळ्यांचे काय. ज्योती आहे तिकडं, आमचा मावल्या. आई ड्रेस घालायला लागली.
हे?
हम्म.
काय रागावत तसलं लोक हसायचे.
लोक हसतील का?
हं. काय ते रागावपणा. हो, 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 हो. काय ते रागावपणा.
नाही, असेच घालायचे आता.
काय?
ड्रेसच घालायचे, साडी घालायची नाही.
पॅन्ट एक शिवाय. पॅन्ट.
कसं वाटायला लागलाय का नाही? बरं वाटत नाही.
बरा नाही पण ते ते कपडा वाला बरा दिसायला बाबा.
हम्म.
आहे का नाही?
हम्म. आता घेतलंय चहा प्यायला. आबा बशीमध्ये प्यायले तर आई बसली इथं. <laughs> जरा कस तरीच वाटायला लागलंय पण <laughs> सवय नसल्यामुळे.
हं? नाही, नाही. आता खांद्यावर घेतले कशाला उगाच?
<laughs> खांद्यावर घेतलंय कशाला? मौल्या मोठ्या कुठे आहेत? मोठ्या हलपल्या.
हाय हॅलो, कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही इथं सगळेजण रेडी झालो होतो आणि इथं मी आज माईक लावलेला आहे. मी नवीन माईक घेतलेला आहे, तर तुम्हाला याचा व्हिडिओ लवकरच भेटणार आहे. तर आम्ही इथं सगळेजण तयार झालो होतो आणि आज आम्ही निघालो होतो ट्रिपला, ते पण Mumbai च्या. सगळेजण आम्ही पहिल्यांदाच आलो होतो, म्हणजे मिस्टर तर सारखंच जातात, पण आई आबा आणि आम्ही, म्हणजे मी आणि आमचं पिल्लू आणखीन एकदाही Mumbai ला गेलो नव्हतो. तर त्याच्यामुळे म्हणलं की चला आज Mumbai ला जावं. आमचं पिल्लू दरवाजापाशी जाऊनच बाय बाय करायला लागली होती सगळ्यांना. तरी ते सगळेजण रेडी झाले होते. आईने आणि आईनं आज पहिल्यांदा ड्रेस घातला होता. तर चला लगेचच. आणि खाली गेलो तर काय, आमची गाडी जी आहे ना ती बंद बंदच झाली होती, म्हणजे चालूच होत नव्हती. त्याची पूर्ण बॅटरी जी आहे ना पूर्ण डाऊन झाली होती. सकाळ सकाळच हा सगळा प्रॉब्लेम झाला आणि आम्हाला निघायला खूपच वेळ वेळ झाला. सकाळी पाच वाजता निघायचं होतं आम्हाला, पण आता सकाळचे ना किती साडेआठ वाजलेत. फायनली नंतर साडेनऊ वाजता गाडी स्टार्ट झाली आणि आम्ही निघालो आमच्या प्रवासाला. आणि आज आहे रविवार, तर माहीत नाही आता केवढ्या ठिकाणी म्हणजे किती ठिकाणी आम्हाला जाता येईल. रविवारची गर्दी असणारी खूपच, तर बघूत आता काय होतंय ते पुढे. तर आमची Mumbai ची पहिलीच trip आहे, तर चला मग लगेचच.
कसं तो काय
कसं कसं ते बघ की तो धूर कसा निघायला लागलाय, डोंगर बिड्या वाढायला.
ओके, डोंगर बिड्या पडायलाय. पाऊस तर लगेच चालू झालाय आणखीन. लोणावळ्यात तर गेलो पण नाही तोपर्यंतच. आणि इकडं आमचा मौड झोपलंय.
काय पुढे बघ, पुढे बघ,
धुकं बघा समोर केवढं आहे,
दिसायला कॅमेरात नाही.
दिसायलंय ना
हे ब्रिज आहे लोणावळ्यावरचा. इकडे बघ, इकडे इकडे खड्ड्यात बघ, मला दिसायला का नाही खड्ड्यात? खालून वर यायला लागले लोक, खालून वर यायला लागले.
इकडं बघा केवढं भारी दिसायलंय डोंगरावर.
कसा आहे स्वर्ग, कसं आहे? <laughs> हा थांबू नका म्हणतात ते. हा हा
मिस्टर ढगात ते बघा, ढगात गेलं.
हम्म ढगात गेलं.
हा समोर बघा, तो का निघाला बाहेर.
हा आईला ढगात ना आलं की राव, काय भारी. ओके ओके गेलं ढगात,
ते काय समोर बघा दिसते आता.
खूप ढगातून बाहेर. आईला भारीच नजारा आहे. त्याला किती भारी वाटत असं ना.
एरोप्लेन लय यायला लागलेत बाबा. मावडा
का तिची शेव का ते खाऊ द्यायचं
मावडा मावडा. हा ते सगळं काय जे काय
शेव नको आता, खाऊ दे तिला चांगलं खाऊ दिल्या करायला सकाळपासून जेवण नाही त्याला.
शेव नाही.
आ आ पप्पा ओ.
हो खोलू का पप्पा मी?
तर आम्ही आता घेणार आहोत जेवायला. आम्ही घरी येऊनच आणला होता डब्बा करून, चपाती भाजी भात एवढं सगळं.
आणि पण ती करायची ना, एसी बंद करायची, गाडी बंद करायची.
काय करतो मावल्या?
गरमी नाही का?
इथं बसला, इथं इथं आई, इथं आबा खायला लागले.
आणि किती अं, हे होणार आहे?
तर ज्योतीन मी इथं खायला लागलो.
जेवणाला लागणार आहे.
काय काय आणलंय?
हम्म
काय काय आणलंय जेवायला?
हे काय डाळ आहे, चपाती आहे, लोणचं घेतलं इथं. इथं पापडी होती, आम्ही खाऊन खालास केली.
कुरवडी पापडी.
आणि आई आबा इथं पापड्या चपात्या घेऊन बसले तर खायला तर. आणि इथं भात आहे. एवढं सगळं आणलंय आम्ही खायला. मोवल्या आमच्या मोवड्यानं स्वयंपाक केलाय, हाय का नाही मोवल्या?
बघ बाबा, पिल्लू काय अंधार कस काय झाला पुढं बाबा.
हो
ही ह्याच्यावर घासत चलत ह्याला काय म्हणते ते चाक नाहीत.
हम्म. चांगलं.
म्हणजे ती ट्रेन कशी आहे त्या ब्रिजच्या बाहेरून असते अशी, म्हणजे दोन्ही बाजून.
हा हो हो दोन्ही बाजू
हा वरी आदर नसती, दोन्ही बाजून अशी, म्हणजे असं काय म्हणतात त्याला ती असं ही ब्रिज आहे ना, तर या अशी चलत ती दोन्ही साईडनं.
उमाट असतोय. हा हा.
हा
Mumbai च्या बिल्डिंग बघा केवढ्याला आहेत आबा बिल्डिंग.
मोठ्या मोठ्या काय काड्याच्या डबीवाणी दिसते पण.
काड्याचे डब्बे, काड्याचे डब्बे बघा बघा, काड्याचे डब्बे म्हणे आहेत म्हणा.
वरचा ब्रिज ती आहे, पण इकडे समुद्र संपलेला आहे ना, ते लय लांबून आलेला आहे ब्रिज. आता चाललो आपण gateway of India.
किती लांब आहे इथून?
किती दीड किलोमीटर आहे.
मला वाटलं दीड तास लागते काय काय म्हणायला लागलं.
होय दीड किलोमीटर आहे.
दीड किलोमीटरच एवढं जवळ
हा gateway of India बघू आता. taj hotel तिथंच आहे जिथं हल्ला झाला होता.
काय मध्ये नेणार का काय आम्हाला?
हा मध्ये जाऊ ना आपण,
मग
काय करू ही गाडी इकू आपण, चहा नाश्ता करून येऊ.
वासायला ना मिस्टर मध्ये माशांचा.
हम्म
कुठं मासे?
थांबली गाडी उभा केली होती तिथं.
मशाळा वासायला लागलाय का थोडा.
हम्म.
गुट चपल भरलेत ना आमच्या तिकडं.
तुमचे भरले असतील, आम्ही नाही भरले.
तुमच्या तरी कोणते पर्याय भरायचे बाकी आहेत
मग काय, तुम्ही तर तिथंच होता. ते पाठीमागे जो शेड होतं ते सगळं माशाचं तर होतं.
माशाच
हा,
मग
विकायला
माशाचं मार्केट होतं ती.
बाई बाई.
<laughs>
तरी आम्ही इकडे येऊन बसला होता की
आता जरा जास्तच यायला लागेल.
लय भरलं
जरा काच गाडीचे काचा जरा उघडे ठेवावं लागतात.
काच उघडायची जरा.
आता इथून पुढे गेलं का डाव्या हाताला नगरपालिकेची बिल्डिंग आहे, तिथं घड्याळ आहे आणि डबल डेकर बस बस पण बघायला भेटले तर भेटू शकते.
हा. हम्म. हम्म. कोणता बिल्डिंग आहे ते?
मला माहिती आहे का तेवढं?
तुम्ही फिरलाव ना.
मी काय मध्ये गेलो का काय का?
कोणता आहे? होमी भाभा राज्य विद्यापीठ आहे हे. होमी भाभा राज्य विद्यापीठ.
इकडं बाल वस्तू संग्रहालय, छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय. बघा मध्ये बुद्धाची मूर्ती केवढी आहे. ठीक आहे,
बापरे, अरे काय
कुठं दिसली हो?
मध्ये आहे गेटच्या.
झोपलेले
एक तास लागतो का?
किती कमणा, केवढी गर्दी आहे इथं.
व्ही I P area ना एकदम.
मग काय एवढी गर्दी?
हा.
काय चाललंय मोड्या तुझा? सगळ्या बॉटल गोळा करून. आ माऊ बाबू बाबू ए बाबू बाबू, कुठं आहे taj hotel? हे हं, taj hotel इकडे आहे taj hotel. मिस्टर लईच गर्दी दिसायली की हो.
काय करायचं मग, जायचं का नको?
जाऊ की आता आराव तर
खायला असा विषय कधी झाला मला काहीच कळना. मी इकडं बरेच वर्षाने आलोय ना.
रविवारी
काय नाही, हे कंपाऊंड कंपाऊंड नव्हतं इथं.
आता केलं असेल मग.
नाही का, वाट चुकायचा विषयच येत नाही ना.
वाट चुकली नाही व्हय. गर्दीच गर्दी. आज रविवार पण आहे ना. इकडं आहे gateway of India.
सुनील आणि मी आलता इथं पहिल्यांदा. हा हा मी
गर्दीच खूप जास्त आहे आणि पलीकडे ह्याच्या समुद्र आहे. बघा इकडं समुद्र.
इकडं पार्किंग आहे का?
कबूतर तेव्हा का कबूतर चिवताय ते बघ. तेव्हा चिवताय पिंकी.
ती काढायला लागलीत गाडी मिस्टर.
हम्म?
ती गा माणूस काढायला गाडी. तर आम्ही आता आलेलो आहोत gateway of India ला. इकडे समुद्र. चलो सोबत चला सगळेजण.
मी लय वर्षाने आलो इथं, माहिती का?
हम्म
मी आणि माझा मित्र सुनील नाही का, ते ते आला होता इथं पहिल्यांदा.
हम्म आम्ही तर पहिल्यांदाच आला.
म्हणजे दुसरीच वेळ आहे माझी यायची खरं तर.
चला आबा तुम्ही पुढे.
आदित्य आबा सोबत राहा.
आमची माही तर पहिल्यांदाच आली आणि मी बी पहिल्यांदाच आलेले.
माझी पण दुसरीच वेळ आहे काय?
तरी आलो तरी ना मग तुम्ही.
हा, पण दुसरीच वेळ आहे ना माझी यायची.
तर आम्ही आता आलेलो आहोत मरीन ड्राईव्हला आणि पाऊस पण यायला लाग- यायला लागलेला आहे जोर जोरात. तरी
छत्री तो मी बसून काढायला लागला उभारून.
मोड्याला ठेवलंय गाडीमध्येच आई बापाशी. आम्ही जातात मग नंतर ते दोघे येतील. तिकडे होड्या बघा केवढ्या बाबा, केवढ्या पाण्यात आहेत. लाटा दाखवा की.
इकडं जहाज आहेत.
तर आम्ही आलो Marine drive ला, बघून वगैरे झाले, फोटो वगैरे सगळे काढून झाले. पाऊस पण यायला लागलेला आहे आणि मग आमचं रडायला लागले, जावं लागणार आहे पटकन. पहिल्यांदा बघ आले बरं मी Mumbai ला फर्स्ट टाइम. भारीच पलीकडे ऊन पडलेलं दिसायला लागले. या की इकडं, इथंच आहे ना मी. बघ माही काय
बोले.
काय बाबा, काय झालं पिल्लू, का रडते तू? माही बाबा पाणी समुद्र, हा दगड आहेत ते. हा
ती असे उभे केलेले.
हा हा मग लाड नसते कुठं पण. काय काढलाय की? तर आम्ही ना आता वडापाव खाण्यासाठी थांबलो होतो, पण इथं वडापावच नाहीये. पाठीमागं पण एक ठिकाणी थांबलो होतो, पण तिथं पण नव्हता आणि आता पण नाहीये. चलो, बहुतेक आमच्या नशिबातच नाहीये वाटतं Mumbai चा वडापाव खाण्याचा. निघालो होतो आम्ही घरी.
पुढून जाऊन आणायचं का?
आ कुठं आहे पुढं?
पुढून
मग पुढे जाऊया ना,
बघू, थांब बघून आला.
जावा. तर चला, फायनली स्टॉल वरचा भेटलेला आहे आम्हाला वडापाव. आहे का? आहे मावड्या, तुला काय पाहिजे? तुला काय पाहिजे? काय
दोन पार्सलच घे म्हणा, मला खायचं म्हणा बास.
त्यांना पार्सल घ्यायचंय म्हणा आता त्या दोघाला, आईला आणि आबाला.
तर फायनली आम्ही आता घरी आलेलो आहोत आणि एवढा उशीर झाला आहे ना, संध्याकाळचे साडे अकरा वाजलेत. आधी त्याला सोडलं त्यांच्या घरी आणि मग तिथून आता आलोत. आता झोपायचं आहे कारण भूक तर काय नाही आहे, कारण आता येतानीच वडापाव वगैरे खाल्ला होता, त्याच्यामुळं फक्त चहा वगैरे करायचा आहे आणि झोपायचं आहे. माझ्या तर एवढी पाय आणि डोकं दुखायला लागले ना, डोकं माहीत नाही कशामुळे दुखायले, माझं अर्धच डोकं दुखतंय. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. ही आमची Mumbai ची पहिली trip होती आणि फॅमिलीसोबत म्हणजे फॅमिलीसोबत मेन म्हणजे ही पहिली trip होती. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण अशाच एका एका अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.